कृष्ण हरी मंडळी, बघा बघा, जरा आज आभा आल्यावानीच झाले वातावरण, म्हणून म्हणलं कालचं पाचाड गोळा केलेलं आहे ना ते पेटून देऊ त्यांना. म्हणलं चला, परत पाऊस आला ना सारंच राहायचं, परत हाय असंच राहील म्हणलं लय दिवस, म्हणून म्हणलं घ्या पेटून. काय धावते पेटवायचं आता. दोघं दुईकून उभा राहिलं ना म्हणजे उसाकडे जायचं भ्या वाटत नाही, हाय बी लागत नाही तर. काम बी आवरलंय, अजून केंड राहिलेत घासायचे आपले दुधाचे किटले केंड, तेवढे घेते आता घासून. हे काय धावते असं पेटवायचंय. काय त्यांनी पेटवलंय, मला आवाज दिलता, म्हणले उभा राहायला ये घडीभर, दुईकडून दोघं उभं राहा म्हणले. इकडं आणा असं पिटवीत पिटवीत, इकडं पिटवीत पिटवीत आणा ना, दमा दमानी का. बरं, वारं सुटतं ना त्याच्यामुळं दमा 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 दमानी थोडं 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 असं पिटवलं मग काय वाटत नाही जरा. असं ऊसा काढल्या साईडने उभा राहावं लागतं या. वारं सुटायला लागलं काय मग? हा ना, कुत्र कसं लोळवांट घेतय. चल दोघे इकडे ये, चल. कुत्र कसं लोळवांट घेतय, मजा वाटते त्याला. चल इकडे ये. वारं लागलं सुटायला, हटकुर आहे वाऱ्याची जात नाही तरी. दमा दमानी दमा दमानी. सकाळीच पेटवाय पाहिजे होतं, पण लई सकाळी पानधुई मरणाचीच पानधुई पडली होती, लईच म्हणजे लई, मापच नव्हतं. पण त्या पानधुईनी सारं वलं झार झालं, नाही सकाळ सकाळ पेटवायचं होतं. म्हणलं जाऊ दे 10-11 वाजता पेटू. दोघांनी इकडून इकडून एक जणांनी इकडून एक जणांनी उभं राहिलं. कुत्रं बी आलंय आमच्या संग. घरी नाही बाय थांबावलं तुला, आला बाय माग दोघ्या. चल इकडे, चल चल इकडे डोग्या.
लई ऊस पडलाय ह्या बघा असा. पाऊस काळ्यात आहे ना वाऱ्याने असा मारण्याचा ऊस पडलाय. तेव्हा 8005 आहे बघा. काय बेण्या बेण्या असं वेगवेगळं असतात ना ऊसाची नावं. किंवा 8005 आहे आमच्याला. लय वाढतोय, लय भरपूर असा वाढतोय या. किती 9 महिन्याचा तर ऊस आहे या. काय बघा, तुकडं करून नेतो तर आक बंट न्यायलाच येत नाही. मग तुकडं तुकडं करायचं आणि मग घेऊन जायचा. लय मोठा असा न्यायचा म्हणल्यावर तर जमतच नाही अजिबात. इतकी फास्ट वाढ आहे ना ह्याला, एकच नंबर. कांडीला लागला ना इतका बी पळवतो की मापच नाही, लय पळवतो. हे बघा असं. बघा कस काय दूर झालाय हा बघा, कस काय पेटत निघालं. वारं सुटलंय ना, वाऱ्यामुळे जास्तच पेटत निघले, लय दूर लागत होतं. झालं टाकाटक, स्वच्छच झालं एकदम रान मस्त. ऊस फुटायला मोकळा झाला आता. बघा झाला आता समजा जळून झालं व्यवस्थित. ठीक आहे असं पेटून तर थोडं इजून देतो आणि मग घरी जातो. परत थोडंफार राहिलं की जायचं ऊसाकडं, व्हायचं होत्याचं नव्हतं काहीतरी कुटाणा, म्हणून म्हणलं थांबू जरा अजून 5-10 मिनटं, समजा इजून देऊ आणि मग जाऊ रानात. बघा असा बाजार भरलाय.
आणि मग ते काय नेमकं ते माणूस
बाजारमध्ये थोडासा काढला आपला बाजारमधला, लय काय घ्यायला नाही भेटला झाला मला, थोडासा काढलाय. कर्जतचा बाजार असतो आम्हाला, म्हणून कर्जतला गेलो बाजारला. बाजारावरून आलो, चाललो घरी आता. बाजार बिजार करून थोडासा काढावा आता हिडीव. बाजारमध्ये तर नाही काढायला झाला. पिशवी वागू का हिडीवच काढू.
मोगास मोगास.
ऊन पडलंय ना आज लयच कडक, लय म्हणजे लय ऊन पडलंय या बेमाप.
मोठा.
आता पाऊस, हा आता दसऱ्यात पावसाचा दिवस आहे त्याच्यामुळे पाऊस येतच असतो. पितरपाट अजून घट, त्याच्यात पाऊस येतोच. ज्वारी पेरतात ना आता, लसूण लावायचा, ज्वारी पेरायची. बघा गेलतो बाजारला, आलो बाजारवरनं तर हका गायांनी किती राडा करून ठेवला, शेण चिवडून आणि जोडून. आता तेवढे झाडून झडून स्वच्छ करावं लागेल. हे काढलं स्वच्छ करून गेलतोय काय.
आत्ता चालू होता. गव्हाचा कट्टा आणला. स्वराला शेंडीला आणला. केळी आणली अशी पोरांना. पिल्याला लई आवडतो असला गोळा. म्हणजे कशी झोपली या. मांजर कधी पण पाहिजे ना. त्या दिवशी मांजरांनी ना एवढा मोठा, म्हणजे लय पण मोठा नाही पण चांगला ना असा प्युअर नाग होता विषारी. आणि ना मांजराने मारून आणला होता. प्युअर होता ते बी ना, अर्धा तुकडा मोडूनच घेऊन आलता. बाजार काय दुसरं नाही काय आणलं. बटाटे बिटाटे असं लागतं किरकोळ. काकडी आणली, टमाटे बटाटे असं आणलं लेकरांना खायला, दुसरं काय नाही आणलं.